का असे वागता? सुशिक्षित असून, समजदार असून असं वागताना काही वाटत कसे नाही? खूप संताप येतो आणि असं जेव्हा पाहिलं ना का तळपायाच्या मस्तकात जाते. हे सर्व सांगायचे कारण फक्त इतकंच की काल सव्वीस जानेवारी फोर्टला Kala Ghoda Art Festival पाहायला गेलो होतो आणि साधारणतः दरवर्षी मी जातो, गेले चार पाच वर्ष झाले. तर तिथे जे आपले विद्यार्थी जे कला प्रदर्शन भरवतात, ज्या या कला प्रदर्शन जे आपली कला सादर करतात वेगवेगळ्या प्रकारे, काही ना काही एक अशी कलाकृती ठेवतात की लोकांनी ते यातनं काहीतरी समज घ्यावी, ते टाकाऊ पण टिकाऊ अशा देखील काहीतरी वस्तू असतात. यावर्षी थीम होती घोडा, तर बरंच म्हणजे घोड्यांचेच शक्यतो जिथे तिथे कलाकृती तयार करण्यात आलेल्या. तर एक खूप वाईट गोष्ट अशी झाली की मी अंदाजे सकाळी दहा वाजताच्या आसपास पोचलेलो आणि जसे की मी पहिलेच ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं, त्यामुळे तिथे ते स्कॅन करा, हे करा, ते करा, मला गरज नाही लागली. मी सरळ आत गेलो. आत गेलो सर्वात पहिले समोर Kala Ghoda Art Festival, बाजूला तो काला घोडाचा स्टॅच्यू आणि जसा एंटर केला बाजूलाच एक मस्तपैकी असा पाईप जे आपले असतात मोठे गोल, त्याच्या ह्याचा ते लावून एक छान असा घोडा तयार करण्यात आलेला. आणि प्रत्येक ठिकाणी असं लिहिलेलं देखील होतं की do not touch वगैरे, हात लावू नका वगैरे असं लिहिलेला होता. आणि तरीसुद्धा लोकं त्याला हात लावत होते, ते बघत होते आणि सतत म्हणजे असं की टेलिफोनसारखा केला होता, असा खालतून वरती, म्हणजे इकडे जर कोण काय बोलला का समोरच्याला ऐकायला जाईल. तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. तर सकाळी दहा वाजता जेव्हा मी हे पाहिलं तेव्हा खूप सुंदर व्यवस्थित असं होतं. आणि हे पूर्ण पाहून मी नंतर विंटेज कार फेस्टला गेलो वर्ल्ड ट्रेड सेंटरला, तिथे जुन्या गाड्यांची प्रदर्शन ती बघून मी पुन्हा दोन तासानंतर मी इथे जेव्हा आलो तेव्हा तीच वस्तू, तीच कलाकृती कोणीतरी पार तोडून ठेवलेली, मोडून ठेवलेली, कारण तिथे अस्ताव्यस्त पडलेले तुकडे. आता ज्याने कोणी बनवलं त्याला किती यातना, किती वाईट वाटलं असेल, कारण इतका मेहनत खूप लागते. कारण अशा नुसतं सहजासहजी उभं होत नाही कुठलीही गोष्ट, की आपण जसे जातो कुठे काय पैसे दिले का आला झाला संपला विषय, असं नसतो, त्याला खूप मेहनत लागते. आणि आपण इतके सम म्हणजे बिनडोक तर नाही येत ना की बाबा तिथे लिहिलं आहे don't touch म्हणून आपण तरी पण टच करायचा, काहीतरी खूप वाईट हो. माझी Kala Ghoda आर्ट फेस्टिवलमध्ये मला ही गोष्ट खूप खटकली. आणि बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं ना, खूप ठिकाणी असं की बाबा मुलं आहेत तर मुलांना सोडतायत, चालले हात लावतायत, मोठे तर मोठे टच करून बघतायत काय काय नाही. तिथे लिहिलेलं आहे ना सर्व, प्रत्येक जिथे जिथे अशा कलाकृती ज्या उभारल्या लावल्या त्या प्रत्येक ठिकाणी एक लिहिलेली आहे की बाबा ते काय आहे, कशाने बनवलं, त्याचा कारण काय, काय कुठल्या गोष्टी वापरला असं लिहिलेलं असतो किंवा एक स्कॅनर असतो, तो स्कॅन केला की आपल्याला पूर्ण डिटेल भेटते. म्हणजे अशा असं का वागावं आपण? नाही लिहिलं ते don't touch लिहिलं तर आपण टच करणार, पाडणार, तोडणार. तर खूप वाईट वाटलं हे पाहून Kala Ghoda Art Festival. आणि आताच नाही, मी गेल्या वर्षी देखील काही ठिकाणी पाहिलं होतं, तिथे देखील असंच झालेलं. तर प्लीज असं काही करू नका. लिहिलं ना don't touch, तर टच करू नका प्लीज. तुम्हाला दिसतंय ना, दिसण्यातनं काहीतरी समजून घेण्याचा प्रयत्न करा, हात लावून काय समजणार आहे? तुटला फुटला तर ते असं नाही की एकदम परमनंट असतं, खूप हलक्या स्वरूपाचं त्याला जोड जोड वगैरे लावलेली असते. तर प्लीज असं काही करू नका ही विनंती. आणि कालपासून मला वाटतं पंचवीस तारखेपासून चालू झालं आहे, पंचवीस का सव्वीस तारखेपासून काल पहिला दिवस होता होता काला आर्ट गो फेस्टिवल. तर Kala Ghoda Art Festival दोन हजार पंचवीस दोन फेब्रुवारीपर्यंत आहे. आपण देखील जावे आणि हा फेस्टिवल पाहून यावा आणि पाहून झाल्यावर कसा वाटला त्यासाठी आपल्या व्हिडिओमध्ये नंतर कमेंट्समध्ये सांगावे. बस बाकी काय, जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्की बघा Kala Ghoda Art Festival दोन हजार पंचवीस.